वाहतुकीची कोंडी दूर करण्याकरता चार आरओबी आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यातल्या दोन आरओबींना मान्यता मिळाली आहे. पाचशे त्रेसष्ट कोटी रुपये आपण दिलेले आहेत. एम एम आर डी एच्या माध्यमातून हे काम आपण करणार आहोत. उरलेले दोन आरओबी आणि सात प्रमुख ठिकाणी उड्डाण पूल बांधून आपण या शहराला डिकंजेस्ट करण्याचा प्रयत्न आपण करतो. आणि त्यासोबत चाळीस मीटर रुंद अशा प्रकारचा रिंग रूट तयार करून आपण नालासोपारा पश्चिम ते वसईचा सन सिटी अशा प्रकारची ही जोडणी त्या ठिकाणी करणार आहोत की ज्या माध्यमातून आपल्या इथे ट्रॅफिकचं कंजेशन हे दूर झालं पाहिजे. नालासोपाऱ्यामध्ये त्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण तयार करणार आहोत. अडीचशे कोटी रुपये त्याकरता आपण देतो. याकरता आमच्या राजनजींनी महापालिकेची जागा हस्तांतरित करण्याची विनंती केली होती, ती देखील आपण विनाशुल्क हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या खासदार साहेबांनी देखील मोठा पाठपुरावा केला. आणि त्यासोबत आपल्याला मी सांगितलं की या ठिकाणी नालासोपारा पश्चिम आणि वसई रोड पश्चिम इथे आपण मोठ्या प्रमाणात आमच्या बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे म्हणून व्यवस्था उभी करणार आहोत. विरार पश्चिम मध्ये पासष्ट कोटी रुपयाचा I T I आपण तयार करतो, ज्यामुळे आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळेल, त्यांना कौशल्य मिळेल आणि या माध्यमातून या शहराचं चित्र बदलण्याचं काम आम्ही करतो. आपल्याला कल्पना आहे, इथली एक अजून मोठी समस्या आहे पिण्याच्या पाण्याची. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला अमृत शहरांसारख्या योजना दिल्या, सांगितलं प्रत्येक शहरामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी रोज मुबलक आलं पाहिजे, प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार योजना असली पाहिजे, सांड पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, एस टी पी असलं पाहिजे. जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये मोदीजींनी आपल्याला दिले आणि वेगवेगळ्या शहरातली कामं आपण सुरू केली आहे. आता आपण देहरजीचा प्रकल्प पूर्ण करणार आहोत. यासोबत या सगळ्या एम एम आर रिजन करता शिलार आणि पोशीर अशा पद्धतीचे दोन नवे त्या ठिकाणी डॅम आपण तयार करतो. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, पुढच्या काळामध्ये एम एम आर रिजनच्या महानगरपालिकांमध्ये आणि विशेषतः वसई विरार महानगरपालिकेमध्ये आमचं हे स्वप्न आहे की प्रत्येक घरी रोज नियमित स्वच्छ पिण्याचं पाणी आलंच पाहिजे आणि त्याकरता जो काही निधी या ठिकाणी लागेल तो निधी देण्याचं काम आम्ही करू. आज आपल्याला माहिती आहे, वसईमध्ये जो हरित पट्टा आहे त्याचं संरक्षण करणं, ही आपली एक पॉलिसी आहे, निश्चितपणे आपण ते करणार आहोत. किनारपट्टीच्या कोळीवाड्यांचं संरक्षण, त्याचं सर्वेक्षण करून तिथल्या घरांचा प्रश्न आपण सोडवणार आहोत. आणि यासोबत मोदीजींमुळे आज मलनिस्सारणाकरता वसई रोड पश्चिम आणि Nalasopara पश्चिम या ठिकाणी आठशे एकोणीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले आहेत. पाणी पुरवठा योजनेकरता चारशे चौऱ्याण्णव कोटी, सूर्या पाणी पुरवठा योजना एकशे नऊ कोटी, सूर्या टप्पा तीन दोनशे सत्तर कोटी, Nalasopara पूर्व पश्चिम आणि नवघर माणिकपूर भुयारी गटार योजना बाराशे पन्नास कोटी, यासोबत या ठिकाणी क्रीडा संकुलाला अडुसष्ट कोटी, बस डेपोला बावीस कोटी. मोठ्या प्रमाणात विकासाची कामं आता या ठिकाणी सुरू झालेली आहेत. आणि बंधू भगिनींनो, काही तुम्ही चिंता करू नका, आता या ठिकाणी परिवर्तन होणार आहे. आता इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये आपण एक नवीन पर-, परिवर्तन करणार आहोत. हे खरं आहे की आपल्या विरुद्ध अनेक लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे, पण एक लक्षात ठेवा, शेर अकेला ही काफी होता है, झुंड में तो अक्सर गीदड़ जाते हैं.